घुगुस येथे चंद्रपूर विधानसभा क्षेत्रीय काँग्रेसची आढावा बैठक उत्साहात पार पडली. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी दीपक कोटकोजवार यांच्याकडून. घुगुस नगर परिषद ही नव्याने स्थापन झाली असून येथे पहिल्यांदाच नगर परिषदेसाठी निवडणूक संपन्न होत आहे. येथे फार मोठ्या प्रमाणावर काँग्रेस आणि काँग्रेस विचारधारा मानणारे नागरिक आहेत. त्यामुळे घुगुस नगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकविण्यासाठी काँग्रेसच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकजुटीने आणि जोमाने कामाला लागावे, असे आवाहन चंद्रपूर जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुभाषभाऊ धोटे यांनी केले. घुगुस येथे चंद्रपूर विधानसभा काँग्रेसच्या आढावा बैठकीत कार्यकर्त्यांना संबोधित करताना ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की येथे सुद्धा आमच्या राजुरासारखेच मतचोरीचे प्रकारही मोठ्या प्रमाणात आढळून आले आहेत, तेव्हा याबाबत खबरदारी घेण्याची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. उत्साह आणि उमंगाच्या वातावरणात घुगुस तालुका काँग्रेस व शहर काँग्रेसच्या वतीने नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक व पदवीधर मतदारसंघातील मतदान नोंदणी संदर्भात चंद्रपूर जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुभाषभाऊ धोटे यांच्या अध्यक्षतेखाली खासदार श्रीमती प्रतिभाताई धानोरकर व विधानसभा काँग्रेसचे निरीक्षक मुजीब पठाण, प्रवीण पडवेकर, महिला नेत्या सौ सुनंदाताई धोबे, माजी सभापती दिनेश चोखारे, घुगुस काँग्रेसचे नेते राजूजी रेड्डी, अनिल नरुले, लक्ष्मण सादलावार, सय्यद अन्नवर, NSUIचे जिल्हाध्यक्ष सफाक शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच घुगुस तालुका व शहर काँग्रेसच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत काँग्रेस जनसंपर्क कार्यालय, तुकडोजी नगर, घुगुस येथे आढावा बैठक पार पडली. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.